गोविंदा रे गोपाळा.
यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदाचार्य सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम्, धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. तर मित्र हो, आपल्या वरुड शहरामध्ये माननीय डॉक्टर प्रवीणजी चौधरी साहेब व संकल्प युवा मित्र ग्रुप वरुड यांच्या संयुक्त विद्यमाने
वरुड शहरामध्ये प्रथमच सर्व धर्म समभावाची दहीहंडी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
आणि आपल्या वरुड शहरामध्ये प्रथमतः पुष्पराज फेम अजय मोहिते, त्याचप्रमाणे आमचे मोठे बंधू आणि संपूर्ण महाराष्ट्राला आपल्या रॅपने हादरवून टाकणारे असे व्यक्तिमत्व विपिनदादा तातड, त्याचप्रमाणे विदर्भाची श्रुतिकाताई गावंडे या सुद्धा वरुड शहरामध्ये येणार आहे. तर हे सर्व महाराष्ट्रभर फेमस झालेले स्टार आणि त्याचप्रमाणे वरुड शहरामधील जे रील स्टार आहेत, हे सुद्धा आपल्याला त्या मंचावर पाहायला मिळणार आहे. तरी दिनांक 30 ऑगस्ट सायंकाळी 5 वाजता सर्व वरुड तालुका वासियांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
ए तुझ्या घरात नाही पाणी, घागर उताणी रे.